भरपूर जणांची चिकन बिर्याणी जेव्हा बनवायची असते ना त्यावेळेस ती कोरडी होते, पण जी आज मी तुम्हाला स्टेप सांगणार आहे ना त्या स्टेपनुसार जर तुम्ही चिकन बिर्याणी केली तर ती अजिबात कोरडी होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला इथे ना एक ॲडिशनल स्टेप सांगितली, ती जर स्टेप केली ना तर तुमची बिर्याणी ना इदी स्वादिष्ट बनेल आणि दमदार सुद्धा बनेल बरं का. आणि 1 किलोच्या प्रमाणात आज मी तुम्हाला ही रेसिपी शेअर केली, त्यासाठी व्हिडिओला अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी प्रियंका आणि तुम्हा सर्वांचं Priya's Foodieमध्ये मनापासून स्वागत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बिरिस्ता बनवायचा आहे, त्यासाठी मी इथे कांदा घेतलेला आहे. 1 किलो चिकनसाठी अर्धा किलो कांदा अगदी पुरेसा आहे. तर इथे मी थोडा कांदा वापरला कारण माझ्याकडे अजून कांदा शिल्लक आहे जो तळून ठेवलेला आहे मी इथे. तर या कांद्याला ना अगदी पातळ असं चिरून घ्यायचं आणि हे बघा सगळ्या कांद्याच्या ना अशा पाती पूर्ण मोकळ्या करून घ्यायचं. लक्षात घ्या, असं जर तुम्हाला चिरून जर काढत असाल ना तर हाताने असं चुरून घ्या, जेणेकरून सगळ्या पाती त्याच्या व्यवस्थित अशा मोकळ्या होऊन जातात. आता इथे ना मी हाफ टीस्पून इतकं मीठ घालते आणि त्यासोबतच हाफ टीस्पून इतकी साखर घालते. लक्षात घ्या, साखर आणि मीठ जर तुम्ही इथे ॲड करत असाल ना तर तुमचा कांदा तळायला हा जास्त वेळ लागणार नाही. नाहीतर जर तुम्ही ह्या स्टेप जर ह्याच्यामध्ये नाही केल्या तर कांदा तळायला थोडासा जास्त वेळ लागेल, एक जास्तीत जास्त 10-12 मिनिटं लागतील. तर ह्या स्टेपमुळे तुमचा कांदा अगदी 2-3 मिनिटातच तळून होईल. तर ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं आणि एक 15 मिनिटांसाठी ना आपण ह्याला साईडला ठेवून देऊयात. तर आपल्याला दुसरी स्टेप करायची ते म्हणजे आपल्याला तांदूळ हा भिजत घालायचा. तर इथे ना मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ वापरलाय, तोही 750 ग्राम. जर तुम्ही 1 किलो चिकनसाठी 1 किलो तांदूळ वापरत असाल लांब दाण्याचा बासमती तांदूळ तरी चालेल. जर तुम्हाला हा तांदूळ महाग वाटत असेल तर याच्याऐवजी ना तुम्ही कोलम तांदूळ वापरू शकताय, पण कोलम तांदूळ वापरताना फक्त लक्षात घ्या की तो जुना असला पाहिजे. आता याला 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये पाणी घालून त्याला 1 तासासाठी आपण साईडला ठेवून देऊया. जास्तीत जास्त 1 ते 1.25 तासासाठी आपण ठेवून देऊयात. आता इकडे दुसरीकडे ना आपला कांदा जो आपण मुरत ठेवलेला त्याच्यातलं सगळं पाणी आपण पिळून काढायचं. लक्षात घ्या, कांद्यामध्ये जेवढं पण पाण्याचं मॉइश्चर असतं ना ते सगळं काढून घ्यायचं आणि मगच हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इकडे मी कढईसुद्धा गरम करायला ठेवली होती, तोपर्यंत या कांद्यामधलं सगळं पाणी काढून घेतलं, कढईमध्ये तेल घातलं आणि आता तेलसुद्धा आपलं चांगलं गरम झालेलं आहे. सावकाशपणे याच्यामध्ये कांदा सोडून द्यायचा. लक्षात घ्या, कांद्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं त्यामुळे तेलामध्ये कांदा सोडताना थोडीशी काळजी घ्या. गॅसची फ्लेम पूर्ण फुल ठेवायची आणि मग गॅसची फ्लेम कांदा टाकल्यानंतरच कमी करायची. पूर्ण तेल शांत झालं कीच त्याला हात लावायचा, तोपर्यंत तेलाला अजिबात हात लावू नका. तेल पूर्ण शांत झालंय, आता ह्याला आपण परतवून घेऊयात. तर हे बघा, माझं तेल चांगलं तापलं होतं त्यामुळे तेलात कांदा सोडल्यानंतर एखाद मिनिटामध्ये लगेच आपला कांदा चांगला तळत आलेला आहे. तुम्ही हे बघू शकताय, 1-1.5 मिनिटं लागतो, जास्तीत जास्त 2 ते 2.5 मिनिटं लागतील, त्याच्यावरती जास्त वेळ लागणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितले ही स्टेप नक्की करा, जेणेकरून ना तुमचा वेळ इथे नक्कीच वाचेल. तर कांदा तळताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, कांदा तळताना कधीही जास्त कांदा पूर्ण करपवून द्यायचं नाही, कारण कांदा तुम्ही जेव्हा कढईतून बाहेर काढता ना तेव्हा त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण असतं आणि ते तेलही गरम असतं, त्यामुळे कांदा हा आपला तळतच राहतो त्याच्यामध्ये. अगदी थोडासा कांदा तळत आला की त्याला लगेच साईडला काढून घेऊयात. आता दुसरीकडे आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते सांगते. तर इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ पाण्याने ना व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आणि मग त्याच्यात सगळं पाणी ना व्यवस्थित असं नितळून घ्यायचं. आता इथे मी काही जिन्नस घेतलेले आहेत, कोरडे मसाले घेतलेले जे आपल्याला चिकन मॅरिनेट करायला लागणार आहे ते सांगते. 2 टीस्पून इथे काश्मीरी मिरची पावडर घेतले, त्यासोबतच 2 टीस्पून बिर्याणी मसाला घेतलाय, 1 टीस्पून इथे आपल्याला धनेपूड लागणार आहे, हाफ टीस्पून इथे मी हळद घेतले, इथे 2 टीस्पून मीठ घेतलेलं आहे, त्यासोबतच 1 टीस्पून आपल्याला गरम मसाला लागणार आहे. आता इथे मी काही खडे मसाले घेतले ते सांगते तुम्हाला. 6 ते 7 आपल्याला काळी मिरी लागणार आहेत, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 5 ते 6 हिरवी वेलची लागणार आहे आणि 6 ते 7 मी इथे लवंगा घेतलेले आहेत. त्यासोबतच इथे ना 2 तेजपत्त्याची पानं अशी मधून तोडून घेतलेत आणि एक चक्री फूल लागणार आहे. त्यासोबतच इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली, 3 हिरव्या मिरच्या घेतले, त्यांना ना असं मी मधून चिरून घेतले, तुम्ही बघू शकता कशा चिरून घेतलेत मी मिरच्या. त्यासोबतच आपल्याला 1 टीस्पून जिरे लागणार आहेत आणि 4 टीस्पून इतके अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची. तर हे बघा, आता त्यासोबतच इथे मी 10 ते 12 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. त्यासोबतच इथे आपल्याला तेल लागणार आहे, जे कांदा तळून घेतलेलं आहे. इथे आपल्याला हाफ कप तेल लागतं, यातलं मी थोडं तेल आत्ता घेते, नंतर थोडं तेल वापरणार आहे. 300 ग्रॅम मी दही घेतलेलं आहे आणि त्यासोबतच आपल्याला जो कांदा तळून घेतलेला ना त्यातला थोडा कांदा आपल्याला वापरायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जे चिकन आहे ना ते एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्या, जेणेकरून मसाले लावताना तुम्हाला सोयीस्कर होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा काश्मीरी मिरची पावडर घालायची, त्यासोबतच बिर्याणी मसाला घालायचा, धनेपूड घालूयात, हळद घालायची आणि लगेच त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात. सोबतच आता त्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आणि आता याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊयात. आता हे सगळे मसाले ना व्यवस्थित असे एकमेकांना लावून घ्यायचेत, चिकनला व्यवस्थित असं लावून घ्यायचे सगळे मसाले. तर हे बघा, चिकनला व्यवस्थित सगळे जिन्नस लावून झाले की त्यासोबत आता ह्याच्यामध्ये राहिलेले मसाले घालून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा जे खडे मसाले घेतलेले ते घालूयात. आता याच्यामध्ये जिरे घालायचे, त्यासोबतच आता पुदिन्याची जी पानं घेतलेली ती घालून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. सोबतच आता जो कांदा आपण घेतलेला ना त्यातला मी अर्धा कांदा इथे वापरते. अर्धा कांदा आपण जेव्हा चिकनची आणि राईसची लेअर लावणार आहोत त्यासाठी वापरणार आहोत. तर यातला अर्धा कांदा मी इथे घालून घेतलाय. हे बघा, एवढा कांदा मी बाजूला ठेवते, थोडासा कांदा माझ्याकडे अजून शिल्लक आहे. आता इथे याच्यामध्ये ना जी कोथिंबीर घेतलेली ना त्यातली थोडी कोथिंबीर आता मी इथे वापरणार आहे, कारण पुदिना मी जास्त वापरलाय त्यासाठी कोथिंबीर अगदी थोडी घालते. आता त्यासोबतच इथे मी तेल घालते, जसं की मी तुम्हाला सांगितलं आता इथे थोडं तेल वापरते आणि राहिलेलं तेल मी नंतर वापरणार आहे. आता इथे मी दही घालून घेते. दही आपल्याला जास्तीत जास्त 300 ते 350 ग्रॅम लागणार आहे. तिथे बघा मला दह्याचं प्रमाण थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी परत याच्यामध्ये ना थोडंसं दही आणखी वाढवून घेतलेलं आहे. तर या दह्यामध्ये ना हे सगळे मसाले आणि चिकन एकमेकांना असं लटपटून घ्यायचं आहे. तर हे बघा सगळे जिन्नस आणि जे चिकन होतं त्याला व्यवस्थित असे सगळे मसाले लावून झालेले आहेत. आणि आता याला ना आपण एका तासासाठी ना मॅरिनेट करायला ठेवून देऊयात. लक्षात घ्या, जर तुमच्याकडे वेळ आहे ना ते 1.5 ते 2 तासासाठी तुम्ही ठेवू शकताय, पण माझ्याकडे जास्त वेळ नव्हता म्हणून मी त्याला पाऊण तासासाठी ठेवून दिलं आहे. आता आपल्याला भात शिजवून घ्यायचा, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघा. एक चक्री फूल घेतलेलं आहे, 3 ते 4 मिरे घेतलेले आहेत, 2 ते 3 आपल्याला लवंगा लागणार आहेत, 2 हिरवी वेलची घेतलेत आणि इथे मी 1 इंच दालचिनीचा तुकडा मधून तोडून घेतला आहे. पुदिन्याची पानं 10-12 लागणार आहेत, 3 इथे मी तमालपत्र घेतलेले आहेत. त्यासोबतच आपल्याला मीठ लागणार आहे. मीठ इतकं लागणार आहे की त्याच्यामुळे ना आपलं जे खारट लागलं पाहिजे, जसं की समुद्राचं पाणी किती खारट असतं तेवढं मिठाचं प्रमाण घेतलं तरी चालेल. 1 टीस्पून जिरे आणि अर्धा लिंबाचा रस लागणार आहे. त्यासोबतच आपण जे तांदूळ भिजवून घेतलेले सुरुवातीला त्यातलं सगळं पाणी नितळून घ्यायचं आणि मग हा तांदूळ आपल्याला वापरायचा. तर हे बघा आपला तांदूळ सुद्धा चांगला भिजलेला आहे बरं का, तर शिजवायला सुद्धा आपल्याला वेळ नाही लागणार. तर दुसरी गोष्ट लक्षात घ्या, ज्याच्यात कशात पण तुम्ही भात बनवणार असाल ना, भात शिजवणार असाल ना, घेताना असा मोठा टोप घ्या जेणेकरून ना भात असा तुमचा ना मोकळा शिजेल. तर हे बघा पाणी इतकं घालायचं की भात मोकळा शिजेल आणि ते पाणीसुद्धा आपल्याला ओतून काढायचं, इतपत पाणी जास्त घाला. तर आता मी याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा उकळी आल्यानंतर मीठ घालायचं, मीठ घातलं की जिरे घालूयात आणि मग खडे मसाले घालून घेऊयात. सोबतच याच्यामध्ये पुदिना आणि तेजपत्त्याची पानं घालून घेऊयात. आता याच्यामध्ये ना आपण जे तांदूळ घेतलेला ना त्या तांदळातलं सगळं पाणी व्यवस्थित असे नितळून घ्यायचं आणि मग हा तांदूळ थोडा थोडा करून त्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. तर हे बघा सगळा तांदूळ घालून झाला की मग जे लिंबू असतं ना त्या लिंबाचा रस पिळायचा. लिंबू नक्की वापरा, ते लिंबामुळे काय होतं तांदूळ असा आपला मोकळा शिजला जातो आणि पांढरा शुभ्र सुद्धा दिसतो. आता हे लिंबाची फोड सुद्धा मी याच्यातच घालते बरं का. हा तांदळाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मग या तांदूळाला ना जास्तीत जास्त शिजवून घ्यायचं. लक्षात घ्या, तांदूळ शिजवताना फक्त एवढी काळजी घ्यायची की आपल्याला ना तांदूळ हा जास्त शिजवायचा नाही, जसं आपण जनरली भात करतो तसा नाही करायचा. फक्त 80% आपला तांदूळ शिजला पाहिजे. तुम्ही बघू शकता अगदी थोड्या वेळातच आपला भात शिजलेला आहे. आणि भात शिजल्यानंतर अगदी शिजलाय कसा तो बघायचा कसा, हे बघा मी एक तुम्हाला भाताचा शीत मी मोडून दाखवते. तर हे बघू शकता अगदी एवढाच आपला भात शिजला पाहिजे. फक्त तांदळाच्या एका शिताचे जर 2 तुकडे झाले समजून जा की आपला भात शिजलेला. तर ह्याच्यातलं ना सगळं पाणी व्यवस्थित असं नितळून घ्यायचं. लक्षात घ्या भातामध्ये ना थोडंही पाण्याचं मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे. सगळं पाणी नितळून काढा आणि व्यवस्थित असं तांदूळ भात नितळून मग एका तिथे बाजूला जी मी परात ठेवले ना त्या परातीमध्ये काढून घेते. तर हे बघा सगळं भातातलं पाणी व्यवस्थित असं काढून घेतलेलं आहे आणि आता ह्याला एका परातीमध्ये आपण घालून घेऊयात. तर हे बघा सगळ्या परातीमध्ये व्यवस्थित असा भात पसरवून घ्यायचा एका परातीमध्ये व्यवस्थित. आणि याच्यामध्ये तुम्हाला जेही खडे मसाले नको आहेत ना ते सगळे खडे मसाले ना तुम्ही याच्यातून काढून घेऊ शकताय. तर याच्यामध्ये मी जास्त खडे मसाले नाही काढत बसणार, फक्त लिंबू आणि जे चक्री फूल घेतलेलं ना अगदी तेवढंच मी काढून घेते, जास्त मी खडे मसाले नाही काढणार. आणि एखादी दालचिनीचा तुकडा वगैरे असेल तर तुमच्या घरात जर लहान मुलं आहेत ना तुम्हाला जर सगळे खडे मसाले काढायचे असतील ना तर तुम्ही काढू शकताय, पण मी ते सगळे खडे मसाले नाही काढत बसणार. फक्त एक दालचिनीचा तुकडा लिंबू काढून घेतलेला आहे आणि एक चक्रीफूल फक्त काढून घेतलेलं आहे. आता ह्या भाताला अगदी अगदी थोडंसं थंड करून घेऊयात. आता ज्या कशातही तुम्ही बिर्याणी बनवणार असाल ना इथे मोठा असा टोप ठेवा आणि जाड बुडाचा टोप ठेवा, जेणेकरून तुमची बिर्याणी तळायला करपणार नाही. तर बघा मी सुरुवातीला थोडं तेल वापरलं होतं आणि आता राहिलेलं त्यातलंच थोडं तेल मी इथे वापरलं आहे. टोटल मिळून आपल्याला इथे अर्धा कप इतकं तेल लागतं बरं का. तर या तेलामध्ये ना ही बिर्याणी जे आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं की नाही ते सगळं चिकन याच्यामध्ये व्यवस्थित असं आपण घालून घेऊयात. तर हे बघा सगळं चिकन व्यवस्थित असं घालून झालं की आपण ना आता ह्याला व्यवस्थित असं आपण परतवून घेऊयात. चिकन आणि तेलामध्ये ना व्यवस्थित असं परतवून घ्यायचं, जेणेकरून ना परत आपल्याला शिजवायला जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा व्यवस्थित असं आपलं चिकन सगळं परतवून झालेलं आहे. आता ह्या स्टेजला ना आपल्याला ना ह्याला फक्त शिजवून घ्यायचं. लक्षात घ्या, दही आपण घातल्यामुळे ना पाण्याचा वापर आपण ह्याच्यामध्ये अजिबात करणार नाही आहोत. लक्षात घ्या, दह्यामुळेच ना त्याला पाणी सुटतं. आता इथे ना फक्त मी 15 मिनिटांसाठी चिकन शिजवून घेणार आहे, जेणेकरून आपण भात घातल्यानंतर भाताची जेव्हा लेअर लावतो ना तेव्हा आपल्याला इथून शिजवायला जास्त वेळ लागणार नाही. तर हे बघा पाण्याची गरज लागत नाही, मी अगोदरच सांगते. जेव्हा आपण दही घालतो की नाही त्या दह्याचंच पूर्ण ह्या चिकनला ना पाणी सुटतं. तर हे बघा 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं चिकनसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. ह्याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि आता ना मी याला थंड करून घेणार आहे. तर हलकंसं फक्त थंड नाही करणार, फक्त गॅसवरून त्याला उतरवून घेते, जेणेकरून आपल्याला भाताची लेअर लावायला सोपी जाईल. तर जो कांदा मी शिल्लक ठेवलेला ना तो कांदा अगोदर याच्यामध्ये थोडासा घालून घेते. आता याच्यामध्ये ना आपल्याला जो भात घेतलेला की नाही आपण त्याच्यातला अगदी थोडासा भात आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर हे बघा कांदा सगळा घालून झाला, थोडासा कांदा घातलाय, सगळा नाही घातला बरं का. तर थोडासा आता ह्याच्यातला ना भात मी 2 लेअरमध्ये लावणार आहे, लक्षात घ्या. याच्यातला थोडासा भात इथे घालायचा. सुरुवातीला थोडा थोडा भात करून आपण याच्यामध्ये व्यवस्थित असं घालून घ्यायचं, एका ठिकाणी ढीग लावू नका, असं भात पूर्ण पसरवून घालून घ्या त्याच्यामध्ये, कारण मी 2 लेअर लावणार आहे इथे भाताच्या. थोडासा भात इथे घालून झाला की हे बघा त्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. जेव्हा पण तुम्ही भात लावणार असाल ना, भात घालणार असाल ना, थोडा थोडा भात घालून त्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. आणि आता याच्यावरती ना जो आपण कांदा घेतलेला ना त्याच्यातला अर्धा कांदा आता मी परत याच्यामध्ये थोडासा वापरते. थोडासा कांदा घातला की परत पुदिन्याची पानं घालायची आणि वरून थोडीशी आता कोथिंबीर जी मी ठेवलेली ना ती कोथिंबीर मी ह्याच्यामध्ये घालते. ज्या लोकांना कोथिंबीर आणि पुदिना नाही आवडत, कारण शिजल्यानंतर त्यांना वाटतं की ते काळं पडतं, नाही घातला तरी चालेल. आता इथे मी एक सिक्रेट मसाला घातलाय, तो म्हणजे आपला बिर्याणी मसाला घातलाय, जो भात शिजवल्यानंतर ना भाताला सुद्धा आपला चांगला टेस्ट देतो. नक्की वापरून बघा. थोडासा बिर्याणी मसाला फक्त त्याच्यावरती ना हाताने असा चिमूटभर फक्त स्प्रेड करून घ्यायचा, खूप छान लागतो बरं का. ही स्टेप नक्की करून बघा. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला दुसरी लेअर घालून घ्यायची. तर हे बघा जो राहिलेला भात होता ना त्याची सुद्धा मी दुसरी लेअर याच्यावरती घालून घेतले व्यवस्थित. पूर्ण भात घालून घ्यायचा, जेवढा बसेल तेवढा भात घातला तरी चालेल. तर मी सगळा भात माझा ह्याच्यामध्ये बसतो, कारण मी नेहमी या टोपामध्येच करते, त्यामुळे मला अंदाज बरोबर आहे. तर हे बघा सगळा भात बरोबर व्यवस्थित असं बसून झालेला आहे याच्यामध्ये. आता राहिलेला जेवढाही सगळा कांदा होता ना तो कांदा ह्या स्टेजला मी सगळा वापरते.
सगळा कांदा घालून झाला की याच्यामध्ये पुदिन्याची पानं घालायची आणि कोथिंबीर घालून घ्यायची. जसं की मी सांगितलं तुम्हाला पुदिना आणि कोथिंबीर नसेल आवडत, नाही घातला तरी चालेल. आता ह्यामध्ये सगळ्या शेवटी आपल्याला बिर्याणी मसालासुद्धा घालायचा आहे बरं का. थोडंसं बिर्याणी मसाला पण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि इथे आपल्याला जे आपण आता लक्षात घ्या, मी इथे फूड कलर वापरते, तर याच्याऐवजी ना तुम्ही दुधामध्ये केशर भिजत घालून ते सुद्धा वापरू शकताय, पण मी दुधामध्ये केशर भिजून नाही घालत शक्यतो. तर मी इथे 2 कलरचे फूड कलर घेतलेले. तर एक ग्रीन कलरचा पावडर कलर होता, तो मी थोड्याशा पाण्यामध्ये घालून मग त्याला मिक्स करून घेतला आणि दुसरा रेड कलर आहे त्याची मी एक इथे लेअर लावून घेतलेली. तर हे 2 कलर मी वापरले तिथे. तर हे बघा, आणि याच्यामध्ये थोडासा बिर्याणी मसाला मी आता इथे शेवटच्या स्टेजला घालून घेते. आता याच्यामध्ये ना आपल्याला सगळ्या शेवटी जे घालायचं आहे ना ते म्हणजे आता मी इथे तूप घालणार आहे. तर लक्षात घ्या, आपण तुपाचा इथे ना बिर्याणीमध्ये थोडाही वापर नाही केलेला, म्हणून मी याच्यामध्ये ना थोडंसं तूप म्हणजे एक ते 1.5 चमचे इतकं तूप तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे मी माझ्याकडे ॲल्युमिनियमचा फॉईल पेपर होता तो मी लावते. जर तुमच्याकडे तो नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही कणिक घट्ट मळून त्याने जरी सील केलात ना तरी चालेल. तर माझ्याकडे ॲल्युमिनियम पेपर होता म्हणून मी तो ह्याला व्यवस्थित असा लावून घेतलाय. आता ह्याला ना आपण मी बघा मी पूर्ण थंड झाला होता माझा टोप. आता ह्या स्टेजला गॅस चालू करायचा. गॅसची फ्लेम सुरुवातीला फुल ठेवायची जोपर्यंत आपला टोप गरम होतोय, आणि ह्या स्टेजला गॅसची फ्लेम नंतर पूर्ण कमी करायची. माझा टोप अलगद थोडंसं कोमट होतं म्हणून मी सुरुवातीला फुल नाही ठेवला. आता ह्या स्टेजला याच्यावरती झाकण ठेवून मी याच्यावरती खलबत्तासुद्धा ठेवते. लक्षात घ्या, जर तुमचा टोप जाड बुळाचा नसेल तर तुम्ही ह्या स्टेजला ना या टोपाच्या खाली एखादा तवासुद्धा ठेवू शकताय, पण माझा टोप हा जाड आहे म्हणून मी याच्या खाली एखादा तवा नाही वापरला. आता गॅसची फ्लेम बंद करायची म्हणजे ना एक जास्तीत जास्त आपल्याला इथून पुढे ना 20 मिनिटं शिजवायचं आहे. माझा भात 20 मिनिटं शिजून झालेला आहे व्यवस्थित. 20 मिनिटामध्ये सुरुवातीचे 15 मिनिटं आणि नंतरचे 20 मिनिटं एवढ्यामध्ये तुमचं चिकन आणि भात व्यवस्थित असं शिजून होईल. आता हे बघा, हा फॉईल पेपर व्यवस्थित असा काढून घ्यायचा साईडला आणि मग हा सगळा जो भात होता ना तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला राईस शिजलेला आहे. आणि ह्याला परत आता व्यवस्थित असं मिक्स करायचं. लक्षात घ्या, जेव्हा कधीही तुम्ही घरातल्यांना कोणालाही भात सर्व करता, बाहेर असो किंवा घरात कोणालाही असो, सुरुवातीला वरचा जो तांदूळ असतो ना तो सगळा व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा, जेणेकरून ना प्रत्येकाच्या ताटामध्ये भात, मसाला आणि चिकनचे काही पीससुद्धा वाढायला जातील. तर हे सगळा मसाला मी अगोदरच मोकळा करून घेतला मी, तरी पण तुम्हाला माझा चिकनचा जो खालचा थर होता तोही दाखवते कसा शिजलाय. हे बघू शकताय, तळातला भाग मी उचलून घेतलेला आहे आणि तो सुद्धा खूप चांगला शिजलाय बरं का. हे बघू शकताय तुम्ही, अगदी पूर्ण मोकळा झालेला आहे. आता ह्याला ना आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर हे बघू शकताय तुम्ही, असं चिकन वाढायचं, थोडेसे 1-2 पीस चिकनचे वाढायचे आणि त्याच्यामध्ये मग जो भात आपण साईडला काढून घेतलेला तो भातसुद्धा याच्यामध्ये वाढून घेऊयात. आणि त्यासोबतच आपण थोडासा भात काढायचा आणि चिकनचे पीस वाढताना कधी असं वाढायचं आणि त्यासोबतच आपण सर्व करणार आहोत ती कोशिंबीर. जिथे बिर्याणी आहे तिथे कोशिंबीर झालीच पाहिजे. तर कोशिंबीर मी फक्त कांदा आणि काकडी दह्यामध्ये मिक्स करून वापरले, थोडंसं मीठ घालून. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला तर एक लाईक नक्की करा, कमेंटमध्ये मात्र मला सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका चटपटीत आणि एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.